नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. यामध्ये आपण कॉम्पिटेटिव्ह एक्झामबद्दल ज्या अपडेट्स असतात त्या देत असतो. W R D म्हणजे जलसंपदा पेपराचं काय झालं हा तुम्हाला प्रश्न पडलाच असेल ना? तर जलसंपदा विभागाचा निकाल हा लगेचच जाहीर होणार आहे, त्याबद्दल तुम्ही काळजी करू नका. जलसंपदा विभागाने दिलेल्या अपडेटनुसार जलसंपदा विभागाचा निकाल हा पाच एक दोन हजार बावीस म्हणजे पाच जानेवारीपासून ते दहा जानेवारीपर्यंतच्या दरम्यान लागणार आहे. तर यामध्ये तो कधी लागू शकतो, म्हणजे कधी पाच तारखेला लागू शकतो, तर कधी सहा तारखेला, तो नऊ दहा तारखेलासुद्धा लागू शकतो. तर तुम्ही वाट बघायची आहे की तुमचा निकाल कधी लागणार आहे. आणि तुम्हाला तुमचा डब्ल्यू आर डीचा पेपर कसा गेला याबद्दल कमेंट करून नक्की सांगा. तसेच पेपर हा इझी होता, मॉडरेट होता की खूप हार्ड होता, आणि तुम्हाला काय वाटतं एक्सेप्ट एक तुम्हाला काय वाटतं एक्सेप्टेड कट ऑफ कितीपर्यंत येईल आणि एक्सपेक्टेड कट ऑफ किती असेल, यासाठी आपण पुढे व्हिडिओ बनवणारच आहे. आणि असंच नवनवीन माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा.